नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, हेच ते पत्र ज्या पत्रामुळे कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय मुंबई महाराष्ट्र राज्य या कार्यालयाची झोप उडाली होती. लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांमार्फत प्रशिक्षणार्थ्यांचे थकीत मानधन अद्याप वितरित का केले गेले नाही आणि दहा तारखेपर्यंत त्यांच्यामार्फत अल्टिमेट टाईम देखील देण्यात आला होता. दहा तारखेपर्यंत जर तुम्ही पेमेंट अदा केली नाही तर तुमच्या कार्यालयाला आम्ही टाळे ठोकू असं देखील त्यांच्यामार्फत लेखी पत्राद्वारे सांगण्यात आलं होतं. या पत्राची दखल घेऊन दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालयामार्फत लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांना पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. पहा काय सांगण्यात आलेलं आहे या पत्रामध्ये. प्रति माननीय श्री बालाजी पाटील चाकूरकर, प्रदेश कार्याध्यक्ष, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना. विषय पहा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांचे मानधन थकल्यामुळे कार्यालयास टाळे लावणार असल्याबाबत. ओके, सो लेखी पत्र बा लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांमार्फत या कार्यालयाला देण्यात आला होता आणि या पत्राचाच या ठिकाणी संदर्भ घेऊन दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या जे काही शासन निर्णय आहे दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी आणि आपले जे काही पत्र लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांमार्फत देण्यात आलेले आहे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, तर त्या पत्राचा संदर्भ घेऊन हा विषय या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. जे काही थकीत मानधन आहे प्रशिक्षणार्थ्यांचे ते मानधन आता या ठिकाणी वितरित केलं जात आहे. राज्यातील एक लाख चौतीस हजार युवा प्रशिक्षणार्थ्यांचे दोन तीन किंवा चार महिन्याचे जे काही पेंडिंग मानधन होते ते मानधन आता त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केले जात आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांचे अद्याप मानधन त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केलं गेलं नाही अशांनी लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांना त्यांच्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही तुमचा इनव्हॉइसेस नंबर जो आहे तो पाठवायचा आहे आणि नंतर तुमचे जे काही पेमेंट आहे ते पेमेंट तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. ज्यावेळेस लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब तुमचा इनव्हॉइसेस नंबर आयुक्त कार्यालयाला सेंड करतील आणि नंतर त्यावरती तुमचे जे काही पेमेंट आहे ते तुम्हाला वितरित केले जातील. ओके, सो ही देखील प्रोसिजर आहे. जर तुम्हाला काही अडचणी येत असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. आयुक्तालयास प्राप्त झालेले असून सदर पत्रात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचे मानधन थकलेबाबत अनेकदा विनंती केली असता दोन दिवसात मानधन अकाउंटवर टाकण्याचे अनेकदा सांगितले गेले, पण प्रत्यक्षात कृती होताना दिसून येत नसल्याचे तसेच प्रशिक्षणार्थ्यांचे हाल लक्षात घेता कार्यालयास जाग यावी म्हणून दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जर मानधन मिळाले नाही तर मुंबई येथील कार्यालयास टाळे ठोकण्यास ये ठोकण्यात येईल असे नमूद केले आहे.
तरी सदर पत्रांच्या अनुषंगाने आपणास सविनय निर्देश निदर्शनास आणून देण्यात येते की सद्यस्थितीत या यंत्रणेमार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गतच्या प्रशिक्षणार्थ्यांचे विद्यावेतन अदा करण्याची कार्यवाही जलद गतीने सुरू असून आतापर्यंत एक लाख चोवीस हजार नऊशे नऊ इतक्या उमेदवारांच्या विद्यावेतन अदा करण्यात आलेले आहे. तर पहा, एक लाख चोवीस हजार नऊशे नऊ उमेदवारांचे आतापर्यंत विद्यावेतन अदा करण्यात आलेले आहे. तसेच आस्थापनेमार्फत नव्याने उपस्थिती नोंदवण्यात येत असल्याने उमेदवारांना विद्यावेतन अदा करण्याची कार्यवाही तातडीने व नियमितपणे सुरू आहे. तरी आपणास विनंती आहे की कार्यालयास टाळे ठोकण्यात येऊ नयेत. असे केल्याने प्रश प्रशासकीय कामकाजात अडथळा निर्माण होऊन कामकाजास विलंब होऊ शकतो. तरी कृपया आपण प्रशासकीय कामकाजास सहकार्य कराल अशी अपेक्षा. तर पहा, याचीच धडकी भरत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जे उमेदवार आहेत, प्रशिक्षणार्थी यांची पेमेंट जी आहे ते या ठिकाणी केली जात आहे. आतापर्यंत एक लाख चोवीस हजार नऊशे नऊ प्रशिक्षणार्थ्यांची पेमेंट बँक खात्यामध्ये वितरित करण्यात आलेली आहे. ओके, सो आपला जो काही आकडा आहे एक लाख चौतीस हजार, तर एक लाख चोवीस हजार नऊशे नऊ इतक्या उमेदवारांची आतापर्यंत पेमेंट झाली आहे. ओके, सो आकडा हा या ठिकाणी कुठेतरी खरा ठरताना आपल्याला पाहाव पाहाव्यास भेटत आहे. ओके, सो येणाऱ्या काळामध्ये तुमचे ज्या काही पेमेंट संदर्भातच्या ज्या काही त्रुटी आहेत किंवा ज्या काही अडचणी तुम्हाला येत उद्भवत आहेत त्या अडचणी निश्चितच दूर केल्या जाणार आहेत. ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध झालेली होती, जे की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पेमेंट संदर्भात तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. त्या कॉमेंट्सची आपल्यामार्फत दखल नक्कीच घेण्यात येईल. आणि जर तुम्हाला आतापर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये पेमेंट जरी झालेली नसेल तरी तुमचा इनव्हॉइसेस नंबर मला देखील तुम्ही पाठवू शकता. माझ्यामार्फत मी चाकूरकर साहेबांना देखील पाठवण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.